एक घमेंडखोर झाड. एकेकाळची गोष्ट आहे. जंगलाच्या मधोमध दोन झाडं होती. एक होतं संत्र्याचं झाड आणि दुसरं होतं आंब्याचं झाड. आंब्याचं झाड खूपच प्रेमळ आणि आनंदी झाड होतं. त्याची फळं खायला सहसा पक्षी झुंड करून यायचे. चिमण्यांनी त्याच्या फांद्यांवर घरटी बनवली होती. सर्व पक्षी त्याच्यासाठी गाणं गायचे. त्या झाडालाही त्या सर्वांचं स्वागत करून त्यांच्यासोबत गाणं गायला आवडायचं. तो एक दयाळू झाड होता. तो येणाऱ्या जाणाऱ्यांनाही सावली द्यायचा आणि जेव्हा सोसाट्याचा वारा व्हायचा तेव्हा खंबीरपणे उभं राहायचा. तरी पण संत्र्याचं झाड अजिबात दयाळू नव्हतं. तो कायम आपल्या दिसण्यावरच लक्ष देत असायचा. तो आंब्याच्या झाडापेक्षा उंच आणि हिरवा होता म्हणून त्याला खूप आनंद व्हायचा. तो पक्ष्यांना कधीच स्वतःवर बसू नाही द्यायचा आणि जो कुणी त्याच्या सावलीत बसण्याचा प्रयत्न करायचा तो त्यांच्यावर वाळलेली पानं आणि फळं पाडून त्यांना पळवून लावायचा.
तुला कुठल्या गोष्टीचा आनंद वाटतो? प्रत्येक झाड आपली सावली देतच की. तुला खात्री आहे? मग त्यांना माझ्या सावलीत बसायची गरजच काय? तुला माहिती आहे का? कारण कुठल्याही झाडाकडे माझ्यासारखी सुंदर सावली नाहीच आहे. तुला बोलून काही उपयोगच नाही. ऐक रे, चल जा जा त्या आंब्याच्या झाडाकडे जा. तू माझ्या पानांचं सौंदर्य खराब करतोयस. संत्रा जाऊ दे. अरे त्यांना एक घरटच तर बनवायचंय. तू कधीच पक्ष्यांना तुझ्यावर बसू देत नाहीस. ते चांगले असतात आणि खूप गोड गाणं गातात. अरे नाही, त्यांच्या गाण्याचा मला कंटाळा येतो. आणि हो, माझ्या पानांजवळ येण्याची कोणालाच परवानगी नाहीये. ते माझ्या सुंदर फांद्यांना खराब करतील. तू त्यांना स्वतःवर बसण्याची परवानगी देऊ शकतोस. तू माझ्यापेक्षा बुटका आहेस आणि तेवढा सुंदरही दिसत नाहीस. अरे सांभाळून, असं बोलणं बरं नाहीये संत्रा. अरे काही हरकत नाही विंदी, मला वाईट नाही वाटलं. बुटका असणं कायम वाईटच नसतं. मी जसा आहे आनंदात आहे.
कित्येक दिवसानंतरही संत्र्याच्या आणि आंब्याच्या झाडांमध्ये काहीच बदललं नव्हतं. जिथे आंब्याचं झाड दिवसभर हसत गात राहायचं तिथे संत्र्याचं झाड कोणाशी बोलायचा सुद्धा नाही. एके दिवशी जंगलामध्ये मधमाशांचा झुंड आला. राणी माशीने तेव्हा संत्र्याचं झाड पाहिलं तेव्हा ती खूप खुश झाली. वाह, हे झाड तर खूपच मोठं आणि मजबूत आहे. हे आपलं घर बनवण्यासाठी खूपच छान आहे. आपण यावरच आपलं पोळं बनवू शकतो.
मला माफ कर. काय म्हणत होतीस तू? माझी इच्छा नाहीये की तुझा चिकट मध माझ्या फांद्यांवरून टपकावा. दिवसभर तुमची घुंगूही ऐकायची नाहीये. मला काही महत्वाची कामं पूर्ण करायची आहेत.
तू एक झाड आहेस जो या जंगलामध्ये एकाच जागी उभा आहेस. काही महत्वाची कामं पूर्ण करायची आहे म्हणजे काय म्हणायचंय तुला?
तुला काय करायचं? घोंघावणाऱ्या या माशांना माझ्यापासून दूर ठेव. संत्रा, मधमाशा चांगल्या असतात. मधमाशा निसर्गात खूप महत्वाचं काम करतात. त्यांना आपलं पोळं बनवण्यासाठी नेहमी एका झाडाची गरज असते. आपण एकमेकांची मदत नाही केली तर निसर्गाचं संतुलन कसं राहील बरं? जर निसर्गाला माझ्या फांद्या खराबच करायच्या होत्या तर निसर्गाने मला एवढं सुंदर आणि मजबूत बनवलंच नसतं. मी निसर्गाचा एक प्रिय जीव आहे, तर निसर्गासाठी मी स्वतःला प्रियच ठेवेन आणि मला शिकवण्याची गरज नाहीये. तुला निसर्गाची काळजी आहे तर तू मदत कर. या माशांना तू स्वतःवर पोळं बनवू दे. आणि आता मला फक्त माफ कर.
संत्र्याच्या झाडाचं बोलणं आंब्याच्या झाडाला खूप टोचलं. त्याला खूप वेदना झाल्या. त्याने मधमाशांच्या झुंडाला बोलवलं आणि आपल्या फांदीवर त्यांना त्यांचं पोळं बांधण्यासाठी त्यांना प्रोत्साहित केलं. ओ आंबा, तू खूप चांगला आहेस. आम्हाला इथे पोळं बनवताना खूपच आनंद होईल. तुझा सुवास किती छान आहे.
<laughs> हो, धन्यवाद महाराणी, मला आनंद झाला.
मधमाशांनी आंब्याच्या झाडावर आपलं पोळं बनवलं आणि त्या तिथे आरामात राहू लागल्या. मधाचा चिकटपणा किंवा त्यांच्या घोंघावण्यामुळे आंब्याच्या झाडाला त्रास होत नसायचा. तर दुसरीकडे संत्र्याचं झाड जो दिसेल त्याच्यावर ओरडायचा.
ए, तुम्हा लोकांच्या गप्पा मला त्रास देत आहेत. थोडं हळू बोला. तुम्ही पक्षी खूप बेसूर असता. प्रत्येक वेळी गाणं गरजेचं असतं का? थोड्या वेळानंतर विचित्र वाटायला लागतं.
काही आठवड्यांनंतर जंगलात दोन लाकूडतोडे आले. घर बनवण्यासाठी त्यांना लाकडाची गरज होती. ते आंब्याच्या झाडाजवळ आले आणि त्याला तोडण्याचं ठरवलं. त्यांना त्यांच्या कामासाठी आंब्याचं झाड योग्य वाटलं, पण तेवढ्यात त्यांच्यापैकी एकाने तिथे काहीतरी पाहिलं.
थांब, अरे हे आहे तरी काय? हे तर मधमाशांचं पोळ आहे. आपण हे झाड कापलं तर मधमाशा आपल्यावर हल्ला करतील. अरे हो, चल दुसरं झाड शोधूया.
लाकूड तोडे संत्र्याचं झाड तोडायला पुढे सरसावले. त्यांना त्या झाडाची उंची खूप आवडली.
चल याच्या खोडाच्या खालच्या बाजूने सुरू करू.
अखेरीस लाकूड तोड्यांनी संत्र्याचं झाड तोडायला सुरुवात केली. संत्र्याचं झाड रडू लागलं. जंगलातून तुटून जाण्याच्या भीतीने तो घाबरला. त्याला अचानक चिमण्या आणि पक्ष्यांची आठवण येऊ लागली.
बापरे, दुखतंय. हे माझ्या बाबतीत काय विचार करतायत?
आंब्याचं झाड हे सगळं बघत होता. त्याने मधमाशांना बोलवलं.
ऐका मधमाशांनो, तुम्ही तयार आहात का?
हो, बोला आंबा, काय झालं?
संत्रा अडचणीत आहे, आपण त्याची मदत करायला हवी.
नाही नाही, ते झाड खूपच स्वार्थी आहे. तो जंगलातल्या प्रत्येक गोष्टींचा रागराग करतो. मग आम्ही त्याची मदत का करायची?
यामुळेच मी त्याला तुझी मदत करायला सांगितलं होतं. पण त्याने राणीची मदत नाही केली. आंब्या, या बाबतीत मी मधमाशांच्या बाजूने आहे. संत्र्याला स्वतःवर जरा जास्तच घमेंड होती. लाकूड तोड्यांनी त्याला सोडून दिलं असतं जर त्याने मधमाशांचं पोळं स्वतःवर बनवलं असतं. त्याच्याबरोबर जे होत आहे ते योग्यच होत आहे. नाही नाही विंडी, संत्र्याचं वागणं आपल्यावर लागू नाही होत. एखादा आपल्याशी वाईट वागला म्हणून आपणही त्याच्याशी तसंच नाही वागलं पाहिजे. आपण सगळेच या जंगलाचे रहिवाशी आहोत. आपण संत्र्याला अडचणीत नाही सोडलं पाहिजे.
हा, आंबा बरोबर बोलतोय. आपल्याला संत्र्याची मदत केली पाहिजे. चला माझ्या मित्रांनो, या बाहेर या. संत्र्याला आपली गरज आहे. सगळ्या मधमाशा पोळ्यातून निघून लाकूड तोड्याकडे जाऊ लागल्या. त्या त्यांच्या कानाजवळ आणि डोळ्यांसमोर घोंघावू लागल्या.
आपण इथून लवकर निघालं पाहिजे. या मधमाशा आपल्याला चावतील, खूप दुखेल मग. आपण इथून गेलंच पाहिजे.
लाकूड तोडे गेल्यानंतर संत्र्याच्या झाडाला त्याच्या वागण्याचा पश्चाताप झाला.
मला माफ करा मधमाशांनो, मी वाईट वागलो असतानाही तुम्ही माझी मदत केलीत.
आमचे आभार नका मानू संत्रा, आंब्याचे आभार माना. तुम्ही कधीच त्याच्याबरोबर नीट नाही बोललात, त्याचा नेहमी अनादर केलात. पण त्यानेच आम्हाला तुमची मदत करण्यासाठी प्रोत्साहित केलं.
खरंच आंबा, मी तुझी माफी मागतो, मला माफ कर. मला कळलंय की मी काय चूक केली. आपल्या सगळ्यांमध्ये चांगले गुण असतात. आपण सगळे आपापल्या परीने अद्वितीय असतो. मी कधीच घमेंड करणार नाही, कोणालाच वाईट बोलणार नाही. फक्त मला माफ करा.
मी तुम्हा सगळ्यांची माफी मागतो.
संत्र्याच्या झाडाला त्याची चूक उमगली होती. त्यानंतर तो कधीही विंडी किंवा इतर पक्ष्यांवर ओरडला नाही. तो आंब्याच्या झाडाबरोबर गाऊ लागला आणि त्याने चिमण्यांना आपल्यावर घरटं बनवू दिलं. तेव्हापासून आंबा आणि संत्रा पक्के मित्र झाले. समाप्त.